नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उदाहरण संग्रह 23 बघणार आहोत. And this is based on the fraction of a collection and the multiple of a fraction concept. म्हणजे काय, समूहाच्या संदर्भात अपूर्णांक म्हणजे काय आणि अपूर्णांकाची पट म्हणजे काय ते आज आपण शिकणार आहोत. ठीक आहे, बघा आता पहिलं उदाहरण बघूया. 20 ठिपक्यांच्या समूहाचा 1/4, म्हणजे हा समूह दिला आहे आणि त्याचा हा अपूर्णांक दिला आहे, बरोबर. मग हा 20 ठिपके आपण काढले समजा, आणि त्या अपूर्णांकाचे किती म्हटले, छेद किती करायचे आपल्याला, 4 छेद करायचे. मग आपण 4 छेद करू. मग 4 छेद जर केले आपल्याला, हा 1 छेद, बरोबर, हा 2 छेद, हा 3 छेद आणि हा 4 छेद. त्याच्यापैकी त्यांनी काय म्हटले, एक भाग. तर एक भाग कितीचा आला आपला बरं, 5चा. हे किती आले एका भागात, किती आले, 5 ना. मग याचं उत्तर काय आलं, 1/4 of collection of 20 dots is equal to what, किती आलं, 1/4, 20च्या 1/4 किती आलं, 5. समजलं की नाही? म्हणजे 20 ठिपक्यांच्या समूहाचा 1/4 म्हणजे काय, बरोबर उत्तर किती आलं, 5. ठीक आहे, आता इथं बघा दुसरं उदाहरण म्हटलंय, 20 ठिपक्यांच्या समूहाचा 1/2, इंग्लिशमध्ये half of the collection of 20 dots. तर आता छेद किती करायचे, 2. मग आपण छेद 2 करू. आता छेद जर 2 केलं म्हणजे मधोमध आपण अशी रेष मारू, हा वरचा भाग 2 भाग झाले सारखे, बरोबर. हा त्याच्यापैकी किती भाग म्हटले त्यांनी, एक भाग. तर हा एक भाग झाला, त्या एक भागामध्ये किती आले, 10, बरोबर की नाही. म्हणजेच काय, 20 ठिपक्यांच्या एक समूहाचा 1/2 बरोबर किती उत्तर आलं, 10. समजलं की नाही? तर पुढचं बघूया. आता बघा 3/4 of collection of 20 dots म्हणजे 20 ठिपक्यांच्या समूहाचा 3/4. आता छेद किती करायचे आपल्याला, 4. मग 4 छेद करूया, 1 छेद, हा दुसरा छेद, हा तिसरा छेद आणि हे खाली चौथा छेद झाला, बरोबर. त्याच्यापैकी त्यांनी किती भाग घ्यायला लावलेत आपले, 3 भाग घ्यायचे. मग हा एक, हा दुसरा आणि हा तिसरा, बरोबर. मग हे किती झाले, हे 5, हे 5 आणि हे 5, म्हणजे 3 भागाचे मिळून किती झाले, 15, बरोबर की नाही. मग याचं उत्तर काय आलं, 3/4 of collection of 20 dots is equal to 15. म्हणजेच काय, 20 ठिपक्यांच्या समूहाचा 3/4 म्हणजेच उत्तर किती आलं, 15. ठीक आहे, पण मग आता दरवेळेस या आकृत्या तुम्ही काढत बसणार का नाही. तर मग कसं काय उत्तर काढायचं बघा, 20 ठिपके म्हटलेत ना, मग 20 घ्या, ठीक आहे, आणि समूहाचा 3/4. आता समूहाचा 3/4 म्हणजे काय, गुणिले 3/4 करायचं. काय करायचं, गुणिले 3/4. मग गुणिले 3/4 केल्यावर काय उत्तर येईल बरं, बघा आता हा 20 जरी दिसतो एकट्याला, हे दोघं अंश आहेत, 20 पण अंश आहे आणि 20 and 3 are the numerators आणि हा काय आहे डिनॉमिनेटर. मग हे 20 टिप किती झाले, 60, बरोबर, आणि भागिले 4, बरोबर. मग किती उत्तर आलं? 60 भागिले 4 बरोबर किती? 15, बरोबर की नाही? हेच उत्तर आलं की नाही? पुढचं बघा, आता आपण पुढचं बघूया. आता बघा 5ची दुप्पट 10. आता दुप्पट म्हणजे काय बघा, 5 दुप्पट म्हणजे 2 वेळा, हा 5 एक वेळा आणि हे 2 वेळा, किती झाले? 10, बरोबर की नाही? म्हणजेच काय, गणिती भाषेत कसं लिहिणार त्याला? 5 2 वेळा म्हणजे काय, 5 गुणिले 2 बरोबर 10 असं लिहायचं, समजलं की नाही? आता इकडे बघा काय म्हटलं त्यांनी, 10ची अर्धा पट आहे, 1/2 म्हणजे काय, अर्धा पट, हाफ टाइम्स 10, हाफ टाइम 10 म्हणजे काय, मग 10 घ्यायचे, त्याचे किती छेद करायचे? 2. मग आपण हे समजा 2 छेद केले त्याचे, बरोबर की नाही? हा एक छेद आणि हा एक छेद, त्याच्यापैकी एक छेद म्हटलं त्यांनी, तर मग एका भागात किती आले? 5, बरोबर की नाही? म्हणजे 10ची हा अर्धा पट किती आली, उत्तर किती आलं? 10ची अर्धा पट 5, किती उत्तर आलं? बरोबर 5. मग कसं करणार आता? 10 गुणिले अर्धा करायचा, समजलं की नाही? मग 10 गुणिले अर्धा केल्यावर किती होईल बरं सांगा मला. हे बघा, अंश अंशांचा गुणाकार करायचा, किती आला? 10 आणि छेद 2, बरोबर. किती आलं मग? तर 10 भागिले 2 म्हणजेच किती उत्तर? 5, समजलं की नाही? नेक्स्ट, आता बघा 5ची 3 पट 15, थ्राईस ऑफ 5 म्हणजे 3 वेळा घ्यायची, बरोबर की नाही? 5 5 5, समजलं की नाही? म्हणजेच 5ची 3 पट 15. तर मग गणिती भाषेत कसं लिहिणार तुम्ही? हां, 5 गुणिले 3, 5 3 वेळा, बरोबर की नाही? म्हणजेच किती आलं? 15, समजलं? आता ही 15ची 1/3 पट करायची, म्हणजे 15 घ्यायचे, समजा हे 15 बॉल, बरोबर, त्याचे छेद किती करायचे? 3 छेद करायचे. मग आपण 3 छेद करूया. हा एक छेद झाला, बरोबर, हा दुसरा छेद झाला आणि हा तिसरा छेद झाला. त्या 3 भागापैकी किती भाग घ्यायचा आपल्याला? एकच भाग. हा एका भागात किती आले? फक्त 5, म्हणजे 15ची 1/3 पट किती उत्तर आलं? 5. गणिती भाषेत कसं लिहिणार त्याला? 15 गुणिले 1/3 करायचं, ठीक आहे. कसं उत्तर काढणार? अंशांशांचा गुणाकार करा, 15 1 15 आणि भागिले हा 3, मग 15 भागिले 3 केल्यावर किती उत्तर येणार? 5, समजलं की नाही? नेक्स्ट, आता बघा इथं 15ची 2/3 पट. आता किती भाग करायचे? 3 भाग केले, समजा हा एक भाग, हा दुसरा भाग आणि हा तिसरा भाग, ठीक आहे. सॉरी, हा एक भाग झाला, हा दोन भाग झाला आणि हा तिसरा भाग झाला. त्याच्यापैकी दोन भाग घ्यायचे, म्हणजे हे दोन किती झाले मग उत्तर किती आलं? 10, बरोबर. मग 15ची 2/3 पट उत्तर बरोबर किती आलं? 10. पण हे काढणार कसं? 15 गुणिले 2/3 करायचं. ठीक आहे. मग 15 दोन्ही किती होतात? 30. ठीक आहे. मग 30 भागिले 3 बरोबर किती? 10. आलं की नाही उत्तर? आता इकडं बघा, 2 3 टाइम्स 15 म्हणजे हे त्याचाच अर्थ आहे. मग इंग्लिशमध्ये पण तोच अर्थ होतो. 2 3 टाइम्स 15 म्हणजे काय? 30. ओके, नेक्स्ट आता आपण बघूया उदाहरण संग्रह 23. ठीक आहे. बघा, पहिला प्रश्न होता, खालील प्रत्येक समूहाचा 1/3 म्हणजे किती? ठीक आहे.